श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, आज आहे 8 सप्टेंबर आणि आज आहे भारतामधलं यावर्षीचं सगळ्यात मोठं ग्रहण. त्यासंबंधी आपण आज माहिती बघणार आहोत. चंद्रग्रहण म्हणजे नक्की काय, या चंद्रग्रहणाच्या भारतातल्या वेळा काय आणि मुख्यतः या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हे गर्भवतींनी पाळायचं का, पाळायचं तर किती वाजल्यापासून पाळायचं आणि कशा पद्धतीने हे पाळायचं, सुतक काळ हा कधीपासून लागणार आहे, ही सगळी माहिती मी इथे देणार आहे. त्याचप्रमाणे श्राद्धविधी जर त्या दिवशी असतील तर त्याच्यात काही अडचणी येतील का, तसेच या ग्रहणात काळात काय करावे काय करू नये ही संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संपूर्ण जगामध्ये बऱ्याच देशामध्ये हे चंद्रग्रहण दिसणार आहे. हे चंद्रग्रहण सप्टेंबर महिन्यामध्ये 7 तारखेला म्हणजेच आज भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमेला आहे. हे चंद्रग्रहण दिसणार आहे म्हणजे 7 तारखेला हे सुरू होणार आहे आणि 8 तारखेला मध्यरात्रीमध्ये म्हणजे 7 तारखेच्या 12 वाजल्यानंतर रात्रीच्या 12 वाजल्यापासून ते 8 तारीख चालू होते, म्हणून 8 तारखेला हे संपणार आहे. जी ग्रहण आपल्या देशातून दिसतात ती धार्मिकदृष्ट्या ज्योतिषशास्त्राप्रमाणे पाळण्यासाठी मान्य आहेत आणि हे जे चंद्रग्रहण आहे हे भारतात दिसणार आहे, म्हणूनच याची सुतक वेळ तसेच हे ग्रहण आपल्याकडे पाळायचे आहे. परंतु पाळणं म्हणजे नक्की काय, गर्भवतीने नक्की कसं पाळायचं याचा खूप बाऊ बिलकुल करायचा नाही आहे. याच्यामध्ये धार्मिक गोष्टी आपल्या आस्था, आपल्या परंपरा या काय आहेत आणि या शास्त्रीय गोष्टी काय आहेत, या दोन्ही गोष्टी आपण जर आपल्याला समजल्या तर याची भीती आपल्याला राहणार नाही. आणि काही गोष्टी केल्याने आपल्याला या ग्रहणामध्ये काय थोडाफार आपण पाळले म्हणून त्याचं समाधानसुद्धा आपल्याला मिळणार आहे. आता आपण त्याच्या सूतक वेळा म्हणजे वेद आणि त्याच्या अचूक वेळा बघूया. चंद्रग्रहण रविवारी 7 सप्टेंबरला आपल्या इकडे रात्री 9:57 सुरू होणार आहे आणि 12 वाजल्यानंतर 8 तारीख लागते, म्हणून हे चंद्रग्रहण 8 तारखेला 1:27 उत्तर रात्री मध्यरात्री संपणार आहे. एकूण हा ग्रहण कालावधी 3 तास आणि 30 मिनिटाचा आहे. म्हणजेच काय, रविवारी रात्री 9:57 ग्रहण सुरू होऊन ते 1:27 संपेल. आता या ग्रहणाची सूतक वेळ ही दुपारी 12:37 चालू होते आणि ग्रहणाचा मोक्ष काळापर्यंत म्हणजे मध्यरात्री 1:27 आहे. परंतु गर्भवती मुले, आजारी माणसे आणि वृद्ध यांच्यासाठी सूतक वेळ ही सायंकाळी 5:15 पर्यंत सुरू होणार आहे.
ते ग्रहण संपेपर्यंत म्हणजे 8 तारीख मध्यरात्री 1:27 असणार आहे. म्हणजे गर्भवती महिलांनी 5:15 ग्रहण पाळायला सुरुवात करायची आहे. आता आपण बघूया हे ग्रहण कुठे कुठे दिसणार आहे. भारतात हे ग्रहण दिसणारच आहे, परंतु भारतासह हे ग्रहण संपूर्ण आशिया खंडात दिसणार आहे. ऑस्ट्रेलियामध्ये, युरोपामध्ये दिसणार आहे. न्यूझीलंड, पश्चिम आणि उत्तरी अमेरिकेमध्ये सुद्धा हे ग्रहण दिसणार आहे. आफ्रिका आणि दक्षिण आफ्रिकेच्या पूर्व भागात हे ग्रहण दिसणार आहे. गर्भवती असाल किंवा आजारी वृद्ध असाल तर अगदी स्ट्रिक्टली हे ग्रहण पाळायची गरज नाही. मला माहिती आहे माझं हे वक्तव्य बऱ्याच जणांना आवडणार नाही, परंतु याची भीती कुठल्याही पद्धतीची मनात बाळगू नका. अगदी काही गोष्टी तुम्ही शिस्तीत केल्या, शिथिल केल्या आणि नाही पाळल्या, जसं की गर्भवतीने लघवीला जाणं, खाणं, पिणं या गोष्टी गरजेच्या आहेत आणि त्या काही केल्या, बराच काळ तुम्ही पाणी नाही प्यायलात, अन्न नाही खाल्लात तर डिहायड्रेशन होऊ शकतो, बाळावर विपरीत परिणाम होऊ शकतो. म्हणून या गोष्टी म्हणजेच मोठ्याचं ऐकल्याचं समाधान मिळावं, त्याचप्रमाणे धार्मिकदृष्ट्या काही केल्याचे समाधान मिळावं यासाठी म्हणून तुम्ही या काळात जे करायचं असतात त्या गोष्टी करायच्या असतात, त्या गोष्टी करू शकता. तुमच्या मनात भीती राहू नये म्हणून अथर्व शीर्ष, हनुमान चालीसा, देवीचे स्तोत्र अशा पद्धतीने स्तोत्र म्हणू शकता. परंतु अगदी स्ट्रिक्टली एका जागी बसून राहायचं, कुठे जायचं नाही, आडी टाकून बसायचं नाही, तसेच चाकू सुरी वापरायची नाही, अशा पद्धतीच्या गोष्टी कृपया करू नका. गरोदर महिलांनी कितव्या महिन्यापासून ग्रहण पाळावे? आता ग्रहण पाळावं का की पाळावं ही सुद्धा एक वैयक्तिक गोष्ट आहे. ग्रहण हे सर्व गरोदर महिलांनी पाळावं. आता जाणून घेऊया ग्रहण काळात काय करावे, काय करू नये. 1. वेद काळामध्ये म्हणजे दुपारी 12:30 नंतर वेद काळामध्ये आपण स्नान, देवपूजा, नित्यकर्म, जप असेल, श्राद्ध हे कर्म करता येतील. वेद काळामध्ये भोजन निषेध आहे म्हणून अन्नपदार्थ खाऊ नये. मात्र वेद काळात इतर आवश्यक पाणी असे पाणी पिणे, मूत्र विसर्जन या सगळ्या गोष्टी, झोप घेणे हे कर्म आहे, ते करता येतात. वेदकाळ आहे ते दुपारी 12:30 वाजता वेदकाळ चालू होतो, लक्षात घ्या. म्हणजे 7 सप्टेंबरला दुपारी 12:30 वेदकाळ चालू होणार आहे. तर 12:30च्या त्या काळामध्ये तुम्ही ही सगळ्या सेवा करू शकता. परंतु जे बालक असेल, वृद्ध असेल, आजारी असेल, अशक्त असेल, या व्यक्तीने गर्भवती असेल, त्यांनी सायंकाळी 5:15 वाजेपासून ग्रहणाचे वेध पाळावे. ग्रहणाचे वेध पाळणं म्हणजे महत्त्वाचं आहे. सामान्य लोकांसाठी दुपारी 12:30च्या नंतर वेध पाळायचे आहेत. वेध पाळायचं म्हणजे काय? म्हणजे या काळामध्ये बाकीच्या गोष्टी नाही करायच्या. त्या काळामध्ये तुम्ही जप, तप या गोष्टी करू शकता. 2. वेद काळामध्ये दुपारी 12:30 अगोदरच आपल्याला घरी जे पाणी भरून ठेवले असेल, अन्न असेल, पीठ असेल, तेल असेल, आता बनवलेल्या पदार्थ सगळीकडे तुळशीपत्र टाका, म्हणजे त्याच्यावर सगळीकडे तुळशीपत्र ठेवायचं, लक्षात ठेवा. ग्रहण काळामध्ये आपण आपल्या गुरु मंत्र तसेच गुरुचरित्र पारायण असेल, गुरुचरित्राची अवतारणिका वाचू शकता, नवनाथ पारायणाची अवतारणिका वाचू शकता. 4. स्तोत्र अनुष्ठान असेल, महामृत्युंजय जप, मंत्र अनुष्ठान असेल, गणपती अथर्वशीर्ष असेल, कोणता मंत्र सिद्ध करायचे असेल, सिद्ध मंत्र सिद्ध करायचे असतील तर मंत्र सिद्ध करू शकता. गुरुमंत्रसुद्धा सिद्ध करा. 5. ग्रहणामध्ये कोणते कृत्य करायचे? आता ग्रहण स्पर्श होताच, ग्रहण स्पर्श झाला रात्री 9:27 की स्नान करावे. पर्व काळामध्ये देवपूजा, तर्पण, श्राद्ध, जप, होम, दान करावे. पूर्वी घेतलेले मंत्राचे पुनश्चरण चंद्रग्रहणात करावे. 6. ग्रहण मोक्षानंतर स्नान करावे. ग्रहण पर्व काळामध्ये झोप, मूलमंत्र, विसर्जन, भोजन, कामसना हे काम करू नये. 7. हे लक्षात ठेवा, दुपारी 12:30 नंतर तुम्हाला वेद पाळता आले तर पाळा, चांगली गोष्ट आहे. नाही आलं तर तुम्ही रात्री 9:30 अगोदर जेवण करून घेतलं तरी चालतं. मग नंतर इकडे तिकडे लागायचं नाही. घरामध्ये सगळीकडे तुळशीपत्र ठेवायचं, सगळीकडे तुळशीपत्र ठेवा. ग्रहण लागल्यानंतर आपण जे कपड्यावर बसणार आहोत, 9:30 वाजता आपण जे पूजा करायला बसणार आहोत, एका ठिकाणी आसन टाकून बसावं. 8. 7 सप्टेंबरला आपण आता ज्यांना गर्भवती स्त्रिया आहे त्यांच्यासाठी नियम सांगते. तुम्ही रात्री 9:30 वाजता ग्रहण लागणार आहे. गर्भवती महिलांनी दुपारी जेवण करायचं, रात्री 9:30च्या अगोदर जेवण करा आणि एका ठिकाणी जी बंदिस्त खोली असेल तिथे आपल्याला ग्रहण दिसणार नाही अशा बंदिस्त खोलीमध्ये नामस्मरण करा. जेवढा जप असेल ते जप करा, तेवढं जप तप करायचं आणि शांत राहायचं. तुम्हाला जितका वेळ बसता येईल तेवढा बसा, झोपला तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाही. कारण की सगळेजण करतील असं नाही, बरेचसे लोक त्यांच्यावर विश्वास ठेवत नाहीत. मानणं न मानणं तुमच्यावर आहे, पण तुम्ही नियम पाळणार असाल तर हे नियम नक्कीच पाळा. 9. आता चंद्रग्रहणाच्या राशीनुसार कोणाला पाहता येईल ते लक्षात ठेवा. राशीनुसार मेष रास असेल, वृषभ रास असेल, कन्या रास असेल, धनु राशींना शुभफळ, मेष, वृषभ, कन्या, धनु या राशींना शुभफळ आहे. मिथुन, सिंह, तुला, मकर या राशींना मिश्र फळ आहे. कर्क, वृश्चिक, कुंभ, मीन या राशींना अनिष्ट फळ आहे. या राशींना अनिष्ट फळ हे आहे. त्या राशींच्या व्यक्तींनी गर्भवतीने ग्रहण पाहू नये, पण थोडा ग्रहण बघितला का प्रॉब्लेम नाही. बघा, मनामध्ये भीती ठेवू नका. 10. 8 सप्टेंबरला प्रतिपदा सुरू होते, तर त्यामुळे 8 सप्टेंबरचा जो सूर्योदय आपण पाहणार आहोत तो महालयाचा प्रारंभ असून म्हणजे सोमवारपासून सुरुवात होईल. तर त्यामुळे या दिवशी श्राद्ध आणि तर्पण करण्यासाठी कोणतीही अडचण नाही.
ज्यांचे प्रतिपदेला श्राद्ध असतात, म्हणजे पहिल्याच दिवशी श्राद्ध तिथे ज्यांच्या घरी करणार असाल तर ते करू शकता. आणि पौर्णिमेच्या आपल्याला जे काही उपाय वगैरे करायचे आहेत तर ते तुम्ही आपण 7 तारखेला जे आहे ते 7 तारखेला सकाळीपासून तुम्ही करू शकता, कारण रात्री चंद्रग्रहण लागते. 11. चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण या ग्रहण काळामध्ये मंदिरामध्ये वगैरे जाऊन आपल्याला दर्शन घ्यायचं नसतं, पूजा करायची नसते, मूर्तींना स्पर्श करायचा नसतो, आपल्या घरातील देवांना देखील स्पर्श करायचा नसतो. 12. त्यानंतर या काळामध्ये ब्रह्मचर्याचं आपल्याला पालन करायचं असतं. यानंतर टोकदार धारदार वस्तू, तीक्ष्ण वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला वापरायच्या नाही आहेत. ग्रहणकाळ संपूर्ण काळामध्ये, ग्रहणाच्या संपूर्ण काळामध्ये शक्यतो इतर लोकांनी खाणं टाळावं, म्हणजे त्या काळामध्ये शिजवलेलं अन्न तर अजिबात खाऊ नये. जे काही आहे ते तुम्हाला आधीच करून ठेवायचं आहे. गरज नसल्यास प्रवास करायचाच नसतो, बाहेर जाणं टाळायचं असतं. 13. आता बघा ग्रहणाचे हे अशुभ परिणाम कमी करण्यासाठी तुम्ही काय करू शकता. तर सगळ्यात पहिले बघा, तुम्ही हनुमानची पूजा करावी, हनुमान चालिसाचे पठण करावं, महामृत्युंजय मंत्राचा जप करावा, दुर्गा सप्तशतीचा पाठ करा, नवनाथ पारायण करावं, यांचं 40व्या अध्याय वाचावा. ग्रहणामध्ये ही सेवा केलेली अतिशय चांगली असते, ती लागू पडते. आणि ग्रहणामध्ये हे जे तुम्हाला सांगितलं महामृत्युंजय मंत्र, दुर्गा सप्तशतीचा पाठ, आणि तुम्ही ऑनलाईन वाचा, ऑनलाईन तुम्ही ऐकलं तरीसुद्धा चालेल. यानंतर ग्रहण झाल्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे आणि नंतर तुम्हाला दान तुम्ही करू शकता यथाशक्तीने. आणि मग तुम्हाला मंदिरामध्ये वगैरे काही जायचे असेल तर तिथे तुम्ही जाऊ शकता. तर असे काही ग्रहणाचे नियम हे आहेत, ते तुम्ही नक्कीच पाळा. ग्रहणाचा काळ अतिशय महत्त्वाचा असतो, त्या काळामध्ये काही नियम पाळलेच गेले पाहिजेत. त्याच्या मागे सायंटिफिक रिझन आहे. जर त्याचा तुम्ही डीपला सगळा नीट अभ्यास केला तर तुम्हाला ते सगळंसुद्धा माहिती मिळेल. तर बघा, या गोष्टी मानणं न मानणं सगळं आपल्या हातामध्ये आहे, तुमच्या मनावर आहे की तुम्हाला पाळायचं आहे की नाही. तर ग्रहण संदर्भातील हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.